1. घरामध्ये पूर्व दिशेला स्नानगृह नसावे. 2. पश्चिम दिशा ही महिलांसाठी भाग्यशाली असते. 3. घराच्या उत्तर दिशेला पाण्याचा नळ लावू नका, यामुळे धनहानी होऊ शकते. मित्रांनो, वास्तुशास्त्र हे आपल्या पूर्वजांनी अगदी बुद्धीचा वापर करून मानवाला स्वतःच्या घरात निरोगी, प्रसन्नता आणि सुखाचा अनुभव कसा होईल यासाठी तयार केलेली एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणत्या दिशेला कोणती गोष्ट असावी, वास्तुशास्त्रानुसार घराची रचना कशी असावी, घराचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला असावा, त्याचा उंबरठा कोणत्या लाकडाचा असावा, अशा सर्व बारीक बारीक गोष्टींचा समावेश आहे. अनेक वास्तुशास्त्रीय ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आढळतो. भास्कर आणि विश्वकर्मा प्रकाशासह इतर ग्रंथांमध्येही आढळते. वास्तूनुसार आदर्श घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावा. दुसरीकडे तुमच्या घराचा उतार पूर्व, उत्तर किंवा पूर्व उत्तर दिशेला ईशान कोन शुभ मानला जातो. अशा प्रकारे वास्तूनुसार घरातील खोल्या, हॉल, किचन, बाथरूम आणि शयनकक्ष एका विशिष्ट दिशेला असावेत. त्यामुळे घरात वास्तुदोष राहत नाही आणि लोक सुखी राहतात. असं सर्व वास्तुशास्त्राशी निगडीत गोष्टीचा आपण आढावा घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samartha नक्की लिहा. मित्रांनो, वास्तुशास्त्रात दिशा खूप महत्त्वाची आहे, कारण प्रत्येक दिशेचा स्वतःचा स्वामी असतो. दिशा लक्षात न ठेवता घराची रचना केली तर या घरामध्ये वास्तुदोष असण्याची शक्यता असते. त्यामुळे इमारतीची रचना करताना आणि घरातील वस्तूंची मांडणी करताना दिशा लक्षात ठेवणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात दिल्यानुसार जर घराची रचना केलेली असेल तर सदैव घरात सुख समृद्धीचा अनुभव येतो. तर सर्वात आधी आपण दिशेनुसार घराचे वास्तुशास्त्र कसे असावे बघूया. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेचे महत्त्व. पूर्व दिशेचा स्वामी सूर्य असून इंद्र जो देवांचा राजा आहे तो या दिशेचा देवता आहे. पूर्व ही घरासाठी सर्वात सकारात्मक आणि महत्त्वाची दिशा आहे. पूर्व ही सूर्योदयाची दिशा आहे. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेचे उपाय. 1. घरामध्ये पूर्व दिशेला स्नानगृह नसावे. तसेच घरामध्ये पूर्व दिशेचा प्रकाश कोणत्याही कारणाने अडलेला नसावा. 2. या दिशेने सकारात्मक आणि ऊर्जावान किरण आपल्या घरात प्रवेश करतात. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा पूर्व दिशेला असेल तर ते खूप चांगले असते.
3. घराची खिडकी देखील पूर्व दिशेला आपण लावू शकतो. या दिशेने येणारे सकाळचे सूर्यकिरण घरात सकाळी प्रसन्नता आणते, ज्यामुळे पूर्ण दिवस सकारात्मक होतो आणि यामुळे घरात रोगराई येत नाही. 4. आपण पुढे बघणारच आहोत, पण या दिशेच्या एका बाजूला म्हणजे आग्नेय बाजूला आपण किचन ठेवत असतो आणि सकाळचा सूर्यप्रकाश किचनवर येणे अतिशय चांगले मानले जाते, कारण त्यामुळे किचनवर असलेले जीवजंतू नाश पावतात आणि घर निरोगी राहते. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेचे महत्त्व आणि उपाय. 1. शनी भगवान हे पश्चिम दिशेचे स्वामी आणि वरुण ही या दिशेची देवता आहे. 2. पश्चिम दिशा भाग्य, पुरुषत्व, कर्म आणि यशाची सूचक आहे. पश्चिम दिशेला लेडीज स्पेशल दिशा म्हटले जाते, कारण इथे महिलांनी किंवा त्यांच्या नावाने झालेल्या गोष्टी सहज यशस्वी होतात. 3. या वास्तूमध्ये शनीचा प्रभाव शुभ नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. वारंवार अपयश, घरातील अशांतता इत्यादी समस्या निर्माण करू शकतात. या संरचनात्मक दोष दूर करण्यासाठी घरी नियमितपणे धार्मिक ग्रंथांचे पठण करावे. 4. पश्चिम दिशा काम करण्यासाठी आहे. पश्चिम दिशा माणसाला अधिक कष्ट करण्यास प्रवृत्त करते. ज्या मुलांची खोली पश्चिमेकडे आहे, पाचवी पासून पुढे त्यांचा शैक्षणिक आलेख आणि प्रतिभा त्यांना भारताबाहेर घेऊन जाऊ शकते. भारतात राहिल्यास वर्षाला 24 ते 25 लाखांचे पॅकेज मिळण्याइतपत प्रगती करेल. पश्चिमेत राहणाऱ्या लोकांची मानसिकता. 1. कष्ट करावे लागतात. 2. घरात खूप काम असते. 3. एखादी गोष्ट सहज साध्य करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. 4. जर एखाद्या व्यक्तीने 8 तासात 100 रुपये कमावले तर या घरातील लोकांना 8 तासात 80 रुपये मिळतात. म्हणजे त्यांना 1 ते 2 तास अतिरिक्त काम करावे लागेल. 5. या घरातील लोक धार्मिक आहेत, त्यांचा अध्यात्माकडे कल असतो. 6. या घरातील लोक हे घर लवकर सोडत नाहीत. हे लोक न्यायी आहेत, इतरांवर अन्याय करत नाहीत. 7. त्यांना त्यांच्या भविष्याबद्दल खूप आत्मविश्वास आहे, ते भविष्य चांगले पाहू शकतात. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेचे उपाय. 1. थोर लोकांचे चरित्र वाचून जसे शिवाजी महाराज, विवेकानंद या लोकांचे जीवन जगण्याची आशा बाळगायला हवी. 2. आयुष्याचे टप्पे, दिवस, महिना, वर्ष नियोजित केले पाहिजे, नाहीतर काम वाढेल. 3. महिलेच्या नावाने घर घेणे, नावाची पाटी लावणे. महिलांना संबंधित व्यवसाय करणे आवश्यक आहे. लेडीज स्पेशल म्हणजे दिशा, घर, दुकानाची नेमप्लेट आणि दुकानाची मालकी फक्त महिलांच्या नावावर असली पाहिजे, पुरुष नाही.
वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेचे महत्त्व आणि उपाय. उत्तर दिशेचा स्वामी बुध आहे आणि कुबेर ही या दिशेची देवता आहे. जर बुध लाभदायक असेल तर घरात नेहमी आनंदाचे वातावरण असते. मात्र बुध लाभदायक नसेल तर घरात मानसिक तणाव आणि आर्थिक समस्या येऊ लागतात. या संरचनात्मक दोषावर मात करण्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ फुलांच्या वेली लावाव्यात. तसेच कोणतेही मोठे काम सुरू करण्यापूर्वी गुरुची परवानगी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेचा उपाय. 1. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी योग्य असलेल्या उत्तराभिमुख मालमत्तेसाठी उत्तरेकडून दक्षिणेकडे खाली येणारे भूखंड टाळा. 2. घराच्या शांतीसाठी उत्तर दिशा घराच्या मध्यभागापेक्षा कमी असावी. 3. घराच्या उत्तर दिशेला पाण्याचा नळ लावू नका, यामुळे धनहानी होऊ शकते. 4. घराच्या उत्तर दिशेला पूजेचे ठिकाण आणि पाहुण्यांची खोली शुभ असते. 5. उत्तर दिशेला कोणत्याही भिंतीला तुटलेली भिंत किंवा तडा नसावा, जेणेकरून घरातील सदस्यांमध्ये प्रेम टिकून राहते. 6. घरामध्ये शांती आणि सुखासाठी स्वयंपाकघर उत्तर दिशेला बनवू नका. 7. या दिशेच्या इमारतीमध्ये समोरच्या बाजूस अधिकाधिक मोकळी जागा सोडली पाहिजे. 8. ईशान्येकडे भूमिगत पाण्याची टाकी बनवा, यामुळे इमारतीतील रहिवाशांचे पैसे वाचण्यास मदत होते. 9. या दिशेला टॉयलेट बाथरूम बनवू नका. 10. उत्तर दिशेला खुली गच्ची ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. 11. उत्तर दिशेचा कोणताही कोपरा कट झालेला नसावा. 12. घराच्या उत्तर किंवा ईशान्य दिशेला कचरा आणि कचरापेटी ठेवू नका. याचा तुमच्या आर्थिक स्थितीवर आणि मुलांच्या विकासावर नकारात्मक परिणाम होतो असे म्हटले जाते. 13. स्वयंपाकघर ईशान्येला नसावे हे देखील आवश्यक आहे. सेप्टिक टाकी उत्तर पूर्व दिशेला ठेवणे टाळा. मित्रांनो, यापुढील माहिती आपण भाग 2 मध्ये पाहणार आहोत व कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा आमच्या चॅनलचा उद्देश नाही. केवळ भारतीय समाज मान्य असलेल्या कथा, उपाय, विधी आपल्यापर्यंत पोहोचवले जातात. आमचे चॅनेल कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. इथे शेअर होणारे व्हिडिओ हे फक्त माहितीसाठी आहेत, त्यांचा वापर अंधश्रद्धा म्हणून करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.